नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 23 नोव्हेंबर 2024 रोजचे आजचे तूर बाजारभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग प्रत्यक्ष व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती लातूर या ठिकाणी अवकालेले 72 क्विंटल, जास्तीचा दर 11,000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 10,250 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती अकोला या ठिकाणी अवकालेले 162 क्विंटल, जास्तीचा दर 10,350 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9,800 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती अमरावती या ठिकाणी अवकालेली 291 क्विंटल, जास्तीत दर 10,300 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 10,025 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती खामगाव बुलढाणा या ठिकाणी अवकालेली 100 क्विंटल, जास्तीचा दर 11,425 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 10,262 रुपये क्विंटल जात आहे.